कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
देश आपल्या महाराष्ट्रातील कायदा आणि सुव्यवस्था फार डब्यात गेली आहे. हे सरकार खोटारडं आहे, खोटारडं.
भाजपचे मंत्री कुठेतरी हिंदू असेल, मुस्लिम, नितेश राणेसारखे कुठलं तरी आता त्यांना ह्या गोष्टी.
का बोलत नाही आता नितेश राणे? औरंगजेबाला जेव्हा आर एस एसनी एका पेटाऱ्यात बंद करून टाकला, कुठे गेले नितेश राणे? का बोलत नाहीत आता? बोला ना औरंगजेबावर. असं आहे की मी पहिल्यांदा सांगतो की हे इश्यूजचे नॉन इश्यूज करतायत. शेतकऱ्यांना सांगितलं होतं कर्जमाफी देणार, आता सांगतात देणार नाही, जा भरा गपचूप. तुम्ही सांगितलेले एकवीसशे रुपये देणार, देतात एकवीसशे रुपये? नाही देतात. बेरोजगारी वाढते, महागाई वाढते, सोयाबीन उचललं जात नाही, कापूस उचलला जात नाही, भाव मिळत नाही. देश आपल्या महाराष्ट्राची कायदा आणि सुव्यवस्था फार डब्यात गेली आहे. हे सरकार खोटारडं आहे, खोटारडं. चार महिन्यात फक्त खोटं बोलतायत. चार महिन्या अगोदर निवडणुका जिंकण्याच्या आधी जे बोलले होते त्याच्यातलं एक तरी अंमलात आणलंय? जिंकले निवडणूक. दोनशे चाळीस जण आहेत आता ते. काय कर, पाच वर्ष काय करणार आहे महाराष्ट्रातली जनता? एवढं उघडपणाने बोलले, नाही देत जा कर्जमाफी, भरा गपचूप कर्ज. वादा और बुरा इरादा, वादा करके इरादे तो सही चाहिए ना भाई.